सर्वप्रथम सर्वांचं आपल्या टेकबॉय मराठी या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं स्वागत. जसं की आजचा व्हिडिओ तुम्हाला एक गुगलचं एक सेटिंग सांगणार, जसं की तुम्ही बघू शकता हे गुगलचं एक सर्च बार आहे, बघू शकता इथे तुम्हाला दिसत असेल, जे की तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवत आहे. ह्याचा कलर तुम्ही कशा पद्धतीतून चेंज करू शकता. जसं की समजा बघू शकता माझा आता कलर कशा पद्धतीने, तुमचा कलर फोनमध्ये तुम्ही बघू शकता की व्हाईट असू शकतो, कोणाचा ब्लॅक असू शकतो, अशा पद्धतीचा कलर असतो. जर तुम्हाला याचा कलर चेंज करायचा असेल तर तुम्हाला एकदम सिंपल आणि एकदम सोपी ट्रिक करायची की सेटिंग करायचं आहे. त्या सेटिंगच्या मदतीतून तुम्हाला जो आवडेल तो कलर तुम्ही ठेवू शकता. जसे की गुगलचं जे की सर्च बार आहे बघू शकता, ह्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर जे की गुगलचा ॲड ओपन होतो. अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो कसा कलर चेंज करा. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच मोबाईलचे जे काही ट्रिप्स असतात, ट्रिक्स त्या तुम्हाला सांगत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण लगेच स्टार्ट करू. आजचा व्हिडिओ कसा वाटतो कमेंट्समध्ये सर्वांनी नक्की सांगा. एकदम सिंपल व्हिडिओ आहे आणि ही ट्रिक कशी वाटली ती पण सर्वांनी कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माहिती होते का नाही ते सर्वांनी नक्की मला कळवा. तर सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, मी जी काय स्टेप बाय स्टेप सांगणार त्या स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत, नाहीतर तुम्हाला काहीसुद्धा समजणार नाही जर व्हिडिओ स्किप केला तर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, गुगल ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर इथे माझं जीमेल आहे, तुम्ही ब्लर केलेला आहे. सगळ्यात पहिले तर इथे तुम्हाला सेटिंगवर जायचं आहे. ओके, सेटिंगवर गेल्यानंतर खाली इथे स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. सर्च विजिबिलिटी म्हणून एक ऑप्शन भेटेल बघू शकता, त्यावर क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर कस्टम विजिबिलिटीवर क्लिक करून घ्यायचा आहे. एकदम सिंपल व्हिडिओ आहे. त्यानंतर काहीसा तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. इथे बघू शकता चार ऑप्शन्स आहेत, यातील तुम्हाला कलरचा ऑप्शन अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते बादलीच्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचा आहे, जे की तुम्हाला इथे लास्टला दिसत असेल तेव्हा. आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला जो कुठला कलर हवा आहे तो अशा पद्धतीतून सिलेक्ट करून घ्या. रेड करू शकता, कुठला तुम्हाला जे की पाहिजे अशा पद्धतीने कलर, जी की कलरची साईज तुम्हाला जी कुठला कलर पाहिजे अशा पद्धतीतून तुम्ही कलर सिलेक्ट करू शकता. ओके, जर तुम्हाला समजा आता मला हा कलर आवडला, अशा पद्धतीने कलर डार्कमध्ये मी घेतला तर ओके अशा पद्धतीने सिलेक्ट करायचा. त्यानंतर सेव्ह बटनवर क्लिक करून घ्या. त्यानंतर डायरेक्ट मी बॅक येतो. तर आता बघू शकता जो की कलर आहे तो आपला चेंज झालेला आहे. ही ट्रिक कशी वाटली सर्वांनी कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ एकदम छोटा होता आणि जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपण भेटू उद्याची एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.